तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की नुकतंच म्हाडाची जे काही प्रारूप यादी आहे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या प्रारूप यादीचं काम पूर्ण झाल्यानंतर जे काही डिटेल्स म्हाडाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत त्या डिटेल्स संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या जे काही मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांसाठी जवळजवळ एक लाख तेरा हजार आठशे अकरा अर्ज दाखल झालेले आहेत, ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहे. म्हणजे टोटल अर्ज पाहिले तर एक लाख चौतीस हजार तीनशे पन्नास अर्ज दाखल झाले, त्याच्यापैकी एक लाख तेरा हजार आठशे अकरा जणांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, आपली सीट कन्फर्म केलेली आहे. परंतु इथेच आता अनेकांच्या मनात हाच प्रश्न की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले हे जाणून घेण्याची इच्छा आहे. आता म्हाडाकडून जे काही प्रसार माध्यमांना माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार मित्रांनो त्यांनी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन आहे, ज्या ज्या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन आहे तेथील डिटेल सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आता महत्त्वाचं आहे की मित्रांनो या लॉटरीचा एकंदरीत सरासरी विचार केला तर एक एका घरामागे जवळजवळ छप्पन्न अर्जदार आहेत हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. पण सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळणारे जे काही ठिकाण आहे त्याच्यामध्ये सांगितले मित्रांनो की कुर्ला आहे, ओशिवरा आहे, ओशिवरा या ठिकाणी बराच प्रतिसाद मिळालेला आहे. त्याशिवाय त्याशिवाय गोरेगाव आहे, दिंडोशी आहे, विक्रोळी आहे, जे काही एकच घर होतं जे मन्नरी मरीन मरीन लाईन्सला होतं त्याही घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येत आहे. तसं पाहिलं तर मित्रांनो सगळ्यात जास्त जो काही प्रतिसाद आहे तो ओशिवरा येथील एका घरासाठी मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. ओशिवरा या ठिकाणी एका घरासाठी जवळजवळ पाचशे सेहेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणजे एका घराची पाचशे सेहेचाळीस लोक किंवा पाचशे सेहेचाळीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. आता जी काही प्राथमिक स्वरूपात माहिती आपल्याला मिळालेली आहे त्याच माहितीच्या अनुषंगाने आपण पाहूया की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी अंदाजित किती अर्ज आलेले आहेत. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही उत्पन्न निहाय अर्ज किती आले तो डेटा इथे आपण सविस्तर पाहूया. पहिलं तर या ठिकाणी पहिला गट आहे मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गट, तीनशे एकोणसाठ सदनिकांकरिता पन्नास हजार नऊशे त्र्याण्णव अर्ज दाखल झाले. त्याच्यापैकी सत्तेचाळीस हजार एकशे चौतीस अर्जदारांनी अनामत रक्कम भरून आपली सीट कन्फर्म केली, आपला नंबर कन्फर्म केलेला आहे. त्याच्यानंतर अल्प उत्पन्न गट अर्थात एल आय जी सहाशे सत्तावीस घरांकरिता एकसष्ट हजार पाचशे एकाहत्तर अर्ज आलेत. त्याच्यापैकी अठ्ठेचाळीस हजार सातशे बासष्ट लोकांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, आपली अनामत रक्कम भरलेली आहे. यानंतर मध्यम उत्पन्न गट एकूण सदनिका होत्या सातशे अडुसष्ट आणि सातशे अडुसष्ट घरांसाठी चौदा हजार दोनशे त्र्याण्णव अर्ज दाखल झाले. त्याच्यापैकी अकरा हजार चारशे एकसष्ट अर्जदारांनी अनामत रक्कम भरलेली आहे. इथे मात्र खूप कमी रिस्पॉन्स मिळाल्याचे दिसून येत आहे. यानंतर उच्च उत्पन्न गट एच आय जी ग्रुप दोनशे शहात्तर घरांकरिता दोनशे शहात्तर सदनिकांकरिता सात हजार चारशे त्र्याण्णव अर्ज आले. त्याच्यापैकी सहा हजार चारशे चोपन्न जणांनी अनामत रक्कम भरलेली आहे. इथे सुद्धा बऱ्यापैकी चांगलं कॉम्पिटिशन दिसून येते.
आता इथे एक नंबरचा बघा मित्रांनो, कुर्ला. कुर्ला या योजनेतील चौदा सदनिकांकरिता जे काही स्वानंद होती तिथे चौदा घरे उपलब्ध होती, त्याच्यापैकी त्या त्या ठिकाणी एकूण चार हजार सव्वीस अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी तीन हजार एकशे चोवीस अर्जदारांनी अनामत रकमेचा भरणा केलेला आहे. यानंतर सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळालेल्या ठिकाणी मित्रांनो ओशिवरा. ओशिवरा येथील योजनेसाठी एका घराकरिता एका सदनिकेकरिता सातशे पासष्ट अर्ज प्राप्त झालेले आहे, जे शिक्षक सोसायटी आहे तिथे. याच्यापैकी पाचशे छेचाळीस अर्जदारांनी अनामत रकमेचा भरणा केलेला आहे. यानंतर गोरेगाव, सिद्धार्थनगर गोरेगाव येथील दोन घरांकरिता दोन सदनिकांकरिता एकूण सातशे एकोणपन्नास अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी सहाशे दोन अर्जदारांनी अनामत रक्कम भरलेली आहे. यानंतर विक्रोळी, विक्रोळी कन्नमनगर येथील योजनेतील दोन सदनिकांकरिता एकूण सहाशे वीस अर्ज प्राप्त झाले. त्याच्यापैकी चारशे शेहेचाळीस अर्जदारांनी अनामत रकमेचा भरणा केलेला आहे. आता नेमका स्कीम कोड वाईज मित्रांनो डिटेल आपल्याला संध्याकाळी कळणार आहेत, कारण आज संध्याकाळी याची प्रारूप यादी जाहीर होणार आहे. यानंतर मित्रांनो महत्त्वाचं आहे भुलेश्वर. भुलेश्वर विभागात वेल स्ट्रीट या योजनेतील जे काही एक घर होतं, एका सदनिका होती, त्याच्यासाठी पाचशे तेहतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी चारशे बावीस अर्जदारांनी आपली अनामत रक्कम भरलेली आहे. म्हणजे एका घरासाठी चारशे बावीस जे काही मरीन लाईन्स जवळ तो प्रोजेक्ट आहे त्याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता लोकॅलिटी संदर्भात, तर नक्की त्यालासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येत आहे, कारण तिथे सुद्धा टू बी एच केचा फ्लॅट आपल्याला एक कोटी ते तीन ते चार लाखामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यानंतर दिंडोशी, दिंडोशी म्हाडातर्फे नव्याने बांधकाम चालू असलेल्या गटामध्ये शिवधाम जुनी दिंडोशी mhada कॉलनी मालाड या योजनेतील एका संधीकरिता चारशे एकोणीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. यापैकी दोनशे एक्क्याण्णव अर्जदारांनी आपला भरणा केलेला आहे, म्हणजे दोनशे एक्क्याण्णव अर्ज हे अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत एका घरामागे. आता महत्त्वाचा प्रकल्प होता मित्रांनो, जो काही पंचेचाळीस घरं होती चारशे सत्याहत्तरमध्ये, त्यासाठी अकरा हजार घर अर्ज प्राप्त झालेले आहेत. शिवधाम कॉम्प्लेक्स जुनी दिंडोशी mhada mhada कॉलनी मालाड या योजनेतील पंचेचाळीस घरांकरिता पंचेचाळीस सदनिकांकरिता अकरा हजार दोनशे आठ ऐंशी अर्ज प्राप्त झाले असून नऊ हजार पाचशे एकोण एकोणवीस अर्जदारांनी अनामत रकमेचा भरणा केलेला आहे. ही एल आय जीची टू बी एच केची घरे होती मित्रांनो, खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज संध्याकाळी सहा वाजता याची पहिली प्रारूप यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर आपण प्रत्येक डिटेल पाहूया, प्रवर्गनिहाय पाहूया, कॅटेगरी वाईज पाहूया किंवा उत्पन्ननिहाय पाहूया, सगळे आपण डिटेल्स आम्ही लवकरच आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर नेमकं आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज दाखल झालेले आहेत. हे अंदाजे मित्रांनो सगळ्याच ठिकाणचे डिटेल आपल्याला मिळालेले नाही, संध्याकाळपर्यंत याचे डिटेल्स नक्कीच मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण इतर सगळ्या ठिकाणची संपूर्ण माहिती, प्रवर्गनिहाय किंवा गटनिहाय ही सगळी माहिती आज संध्याकाळी सात वाजता पाहणार आहोत. आता इथे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अधोरेखित करावीशी वाटते की अत्यल्प उत्पन्न गटाच्या बाबतीत, कारण अत्यल्प उत्पन्न गटासाठी सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळाल्याचं सांगितण्यात आलेलं आहे. अर्थात खूप जास्त कॉम्पिटिशन या अत्यल्प गटातील घरांसाठी असल्याचं सांगण्यात, कारण अत्यल्प उत्पन्न गटाच्या मध्ये तीनशे एकोणसाठ घरे उपलब्ध होती मित्रांनो.
त्यासाठी जवळजवळ सत्तेचाळीस हजार अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा सगळे जास्तीत जास्त अर्ज पी एम ए वायसाठी आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यातून एक गोष्ट नक्कीच कळते की म्हाडाने अत्यल्प उत्पन्न गटासाठी जी घरे कशी वाढतील यावर काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.